आज मी तुम्हाला एक कॉमेडी सांगतोय. कॉमेडीचं नाव आहे दादा आणि निळू फुले. तर दादा आणि निळू फुले एकत्र भेटतात तर होतं काय की दादा आणि निळू फुले दोघंजण एका गाडीमधनं चालले असतात आणि ती जी गाडी असते ती टॅक्सी, तर ती टॅक्सी आहे ती जुन्या काळातली टॅक्सी आहे. जुन्या काळातली टॅक्सी म्हणजे कशी तुम्हाला सांगू का, कुठल्या काळातली टॅक्सी ती, ते काहीतरी एक नाव आहे त्याला, जुन्या काळातली पद्मिनी कार. ती टॅक्सीचं नाव आहे पद्मिनी कार. तर टॅक्सी आली. टॅक्सी आल्यावर नाही, त्या टॅक्सीमध्ये दोघं जण बसले होते. टॅक्सीमध्ये दोघं जण बसलेले असताना टॅक्सी बंद होती आणि खाली उतरतात तर निळू फुले आणि दादा कोंडके हे दोघं जण आता बघा कसे एकामेकावर बोलतात बघा. आता दादा कोंडके म्हणतात, हॅलो, अरे, काय झालं रे, ए, काय झालं? दादा बोलतात, निळू फुले बोलतात, अरे काय नाही, दिसत नाही का तुझं डोळं फुटलेत तुझे, गाडी पण पडली. त्यावर दादा म्हणतात, अरे हो बाबा मला दिसतंय ते, पण तुला हे दिसतंय का नाही, आता करायचं काय? त्यावर निळू फुले म्हणतात, अरे काय करायचं म्हणतोस, तुला काय कळत नाही का? गाडीला धक्का मारायला लागेल, नाहीतर पेट्रोल संपलं असेल पेट्रोल आणायला लागेल, एवढं पण तुला कळत नाही. अरे रे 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 रे. तर दादा म्हणतात, हा ठीक आहे, बरं झालं सांगितलं ते, आता मी जातो आणि कुठेतरी बघतो पेट्रोल, इकडं तिकडं मार, गाडी बंद पडली, कुठं पेट्रोल आहे आता, गाडी पेट्रोलसाठी मला काही जमीन बिमीन खंदावं लागलं काय, या मावशी काय कुठली माझ्या मागं भोग लागला. त्यावर निळू फुले म्हणाले, अरे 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 गाडीतलं पाणी संपलंय, दुसरं काय नाही. दादा म्हणले, पाणी संपलं वय, मग असं म्हण की चल मी आता जातो आणि पाणी घेऊन येतो, तू इथंच थांब, असं म्हणतात. आणि दादा पाणी आणायला जातात. तर दादाने यायला खूप उशीर होतो. तर अ,
त्यावर निळू फुले म्हणतात,
अरे रे रे रे, बराच वेळ झाला, अजून काय हो दादा आला नाही. पाणी आणायला गेलाय का पाणी तयार करायला गेलाय काय कळाना चालले मला. कुठं गेलाय काय माहित, किती उशीर झालाय. घराकडं जायचं, रात्र व्हायला लागली तरी ह्या पोराचा पत्ता नाही. अरे रे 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 रे.
तर दादा तिथनं पाणी घेऊन येतात. हे घ्या अनुवाद. दादा म्हणतात, निळू फुले म्हणतात, काय?
अरे रे रे, काय बोलतोस काय, एवढं लांब आणतोस आणि ओतून टाकायला लावतोस काय? तुला डोकं बिकं आहे का नाही, का डोक्याचं खुळखुळ झालं?
त्यावर दादा म्हणतात, अहो वद्दा म्हणजे असं खाली वजू नका, पाणी घ्या आणि गाडीमध्ये ओता जिथं वताय तिथं. काय तुमचं तुम्हाला डोकं आहे खुळखुळ आहे तुमचं डोकं. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने निळू फुले जे आहेत ते गाडीमध्ये पाणी ओततात आणि गाडीमध्ये पाणी ओतल्यानंतर गाडी चालू करतात आणि ते घराकडे निघून जातात. तर मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला कॉमेडी? कॉमेडी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशा नवीनच व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया.